नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण त्रिकोणाचे वेगवेगळे प्रकार पाहिले होते. आज या त्रिकोणाविषयी आपल्याला सगळी माहिती पाहायची आहे. मागच्या व्हिडिओचा जर अभ्यास केला असेल तर हा त्रिकोण ABC आहे. सारखे भाग दाखवले, त्रिकोणाच्या तिन्ही बाजू काय आहेत? सारख्या आहेत. ज्यावेळेस त्रिकोणाच्या तिन्ही बाजू सारख्या असतात त्यावेळेस त्याचे तिन्ही कोन काय असतात? सारखे असतात. म्हणजेच प्रत्येक कोनाचं माप किती असतं? 60 अंश असतं. बघा, परत एकदा सांगतो, ज्यावेळेस त्रिकोणाच्या तिन्ही बाजू सारख्या असतात त्यावेळेस त्या त्रिकोणाच्या प्रत्येक कोनाचं माप किती असतं? 60 अंश असतं. मग या 60ची जर आपण बेरीज केली, 1 60, 2 60, 3 60, म्हणजे 6 एके 6, 6 2 12, 6 त्रिक 18, म्हणजेच त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती होते? 180 अंश. किती होते? 180 अंश. समजा आता हा त्रिकोण PQR दिलेला आहे, त्यातील दोन कोन तुम्हाला दिलेले आहेत आणि तिसरा कोन काढायचा आहे, असा जर प्रश्न विचारला तर या ठिकाणी कोन P plus कोन Q plus कोन R बरोबर किती बेरीज सांगितली मी? 180 अंश. आता या ठिकाणी कोन P चं माप किती आहे? 60 अंश. कोन Q चं माप किती आहे? 80 अंश. कोन R चं माप माहिती नाहीये, मग या कोन R चं माप आपल्याला काढायचं आहे. मग या संख्या संख्येची बेरीज करायची. 60 अधिक 80 किती झाले? 140 अंश अधिक कोन R बरोबर 180 अंश. आता या ठिकाणी हा 140 ला बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यायचा, म्हणजे याचं चिन्ह काय? अधिक. बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर त्याच्या विरुद्ध होतं, अधिकच्या विरुद्ध काय होतं? वजा. म्हणजेच angle R is equal to 180 minus 140. मग आता या ठिकाणी वजाबाकी करू शकता. 180 मधनं 140 गेले, किती राहिले? 40 अंश. म्हणजेच कोन आर बरोबर 40 अंश. आलं का लक्षात? परत एकदा सांगतो, नीट लक्षात घ्या. काय या ठिकाणी कोन पी प्लस कोन आर प्लस कोन आर बरोबर 180 अंश. बघा, तीन नाव आहेत पी, क्यू, आर, तिन्हीची कोणाची नावं लिहिली 180 अंश. मग पी चं माप किती? 60. क्यू चं माप किती? 80. आर चं माप माहिती नाहीये. दोघांची बेरीज केली 140, 140 अधिक तिकडे गेल्यानंतर काय झालं? वजाबाकी झाली, म्हणजे सबट्रॅक्शन झालं. 180 मधनं 140 गेले, राहिले किती? 40 अंश. म्हणजे कोन आर बरोबर किती झाला? 40 अंश. बघा, आणखी काही उदाहरणं तुमच्या समोर दिलेली आहेत. काय आता या ठिकाणी TRIANGLE ABC कडे पाहूया. आता काय दिसतंय या ठिकाणी? TRIANGLE ABC मध्ये जर पाहिलं तर angle B is equal to 45 degree and angle C is equal to 45 degree. आता या ठिकाणी नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस दोन कोन सारखे असतात, दोन कोन त्रिकोणामध्ये जर सारखे असतात तर त्या त्रिकोणाला काय म्हटलं जातं? तर आयसोसेल TRIANGLE म्हटलं जातं, म्हणजेच समद्विभुज त्रिकोण म्हटलं जातं. म्हणजेच या ठिकाणी दोन बाजू काय असतात? सारख्या असतात. दोन बाजू काय असतात? सारख्या असतात. मग तिसरी बाजू आपल्याला या ठिकाणी काढायची. Angle A plus angle B plus angle C is equal to 180 degree. Angle A चं माप आपल्याला माहिती नाहीये, तो तसंच ठेवलं. अँगल बी किती आहे? 45 degree plus 45 degree is equal to 180 degree. मग या दोघांची काय केली? बेरीज केली, सम केली. Angle A is equal to 90 degree is equal to 180 degree. मग आता 180 डिग्री हा प्लस 90 तिकडे गेल्यानंतर काय होणार? मायनस होणार. Angle A is equal to 180 degree minus 90 degree. Angle A is equal to 90 degree. म्हणजेच अँगल ए किती आला? 90 अंश आलेला आहे. येतंय लक्षात? ह्याचा सराव करा. आता शेवटचं या ठिकाणी गणित पाहूया आपण. काय गणित दिले आपल्याला इथं? तर त्रिकोण PQR बरोबर, TRIANGLE in TRIANGLE PQR angle P plus angle Q plus angle R is equal to 180 degree. P चं माप किती? 70 अंश. क्यू चं माप किती आहे? 40 अंश. अँगल आर आहे तसा 180 अंश. या दोघांची बेरीज केली, 70 आणि 40 110 डिग्री. अँगल आर आहे तसाच, 180 आहे तसाच. आता 110 ला बरोबर चिन्हाच्या पलीकड पाठवायचं, मग अधिक तिकडे गेल्यानंतर काय होणार? वजा होणार. 180 वजा 110 अंश, दोघांची वजाबाकी करायची. किती झालं?
70 अंश. काय झालं? 70 अंश. आणि एक या ठिकाणी आपलं गणित झालेलं आहे जवळजवळ सगळेच. तर चार गणित तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. मुद्दा नीट लक्षात घ्यायचा. त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. त्यातील समजा दोन कोन तुम्हाला जर दिले असेल तर तिसरा कोन काढण्यासाठी उरलेल्या दोन कोणांची काय करायची? दिलेल्या दोन कोणांची बेरीज करायची. ती बेरीज तिकडं पलीकडे 180 कडे न्यायची, त्यांची वजाबाकी करायची आणि उरलेला कोन तुम्हाला मिळेल. आलं का लक्षात? आलं का लक्षात? याचा सराव करा. आपला चॅनल रोजच्या रोज पहा.